हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण currentaffairs हा अतिशय महत्त्वपूर्ण Topic इथे सविस्तर बघणार आहोत आणि इथे आपण वन लायनर प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे आपले जास्तीत जास्त प्रश्न कवर होणार आहेत. कुठलीही आपली येणारी एक्झाम असेल तर त्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण हे प्रश्न ठरणार आहे. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आणि तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्याजवळ सगळ्यात आधी पोहोचेल. व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, एप्रिल 2025मध्ये भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान मित्रा विभूषण पुरस्कार देण्यात आला? याचं उत्तर आहे मॉरिशियस. मॉरिशियस या देशाने नरेंद्र मोदी यांना मित्र विभूषण या पुरस्काराने सन्मानित केलं आहे. पुढे आहे, बुकर पुरस्कार 2024 समंथा हार्वे यांना मिळालेला आहे. त्या कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ब्रिटेन. समंथा हार्वे या ब्रिटेन देशाच्या प्रसिद्ध लेखिका आहेत. 2024चा बुकर पुरस्कार समंथा हार्वे यांना मिळाला आहे. तर त्याआधी 2023चा बुकर पुरस्कार कोणाला मिळाला हे आपण बघू. 2023चा बुकर पुरस्कार पॉल लिंच यांना मिळालेला आहे यांच्या कादंबरीसाठी. त्यांची कादंबरी आहे पैगंबर सॉन्ग आणि हे आयर्लंड या देशाचे रहिवासी आहेत. हे दोन्ही वर्षाचे बुकर पुरस्कार अतिशय महत्त्वपूर्ण आहे, नेहमीसाठी इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला आणि तोंडपाठच करायचं आहे. आणि हे लेखक कुठल्या देशाशी संबंधित आहे आणि यांनी कोणत्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहे ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा इथे आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. अतिशय महत्त्वाचे पॉईंट असतात आणि छोटे छोटे पॉईंट अतिशय महत्त्वपूर्ण आपल्या परीक्षेसाठी ठरणारे आहेत. विश्व कायदा काँग्रेस पुरस्कार 2025ने सन्मानित होणारे पहिले भारतीय वकील कोण आहे? तर याचं उत्तर आहे भुवन रिभू. पुढे आहे, मिसेस युनिव्हर्स 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचं उत्तर आहे एंजेला स्वामी. मित्रांनो, आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला. पुढे दिलेलं आहे, दादासाहेब फाळके लाईफटाईम अचिव्हमेंट 2025चा हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? याचं उत्तर आहे मोहनलाल. तर याविषयी आपण आता सविस्तर जाणून घेऊ. काही महत्त्वाचे पॉईंट पुढे दिलेले आहेत. मल्याळम सुपरस्टार मोहनलाल यांना सिनेमातील महत्त्वाच्या योगदानाबद्दल 2025चा दादासाहेब फाळके लाईफटाईम अचिव्हमेंट हा पुरस्कार मिळालेला आहे. मोहनलाल यांनी अधिक काळ त्यांच्या कारकिर्दीत 400हून अधिक चित्रपटात काम केलेलं आहे. तर हे मोहनलाल मल्याळम सुपरस्टार हिरो आहेत आणि त्यांना 2025चा दादासाहेब फाळके पुरस्कार इथे मिळालेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे. त्याविषयीचाच एक महत्त्वाचा पॉईंट आणखी पुढे आपण इथे बघणार आहोत. दादासाहेब फाळके लाईफटाईम अचिव्हमेंट हा पुरस्कार 23 सप्टेंबर 2025 दिल्ली येथे आयोजित केलेल्या 71व्या राष्ट्रीय फिल्म पुरस्कार सोहळ्यात मोहनलाल यांना प्रदान करण्यात येणार आहे.
US open 2025चे पुरुष एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर ते आहेत कार्लेस अल्कराज. कार्लेस अल्कराज हे एक स्पॅनिश टेनिसपटू आहेत. पुढे बघू, US open 2025 महिला एकल विजेतेपद कोणी जिंकले? तर याचं उत्तर आहे आर्यना सबालेका. या महिला टेनिसपटू आहेत आणि त्या बेलारूस या देशाशी संबंधित आहेत. तर हे दोन्ही प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कार्लेस अल्कराज स्पॅनिश आणि आर्यना सबालेका ह्या बेलारूसच्या आहेत. यांच्या देशाचे नावसुद्धा इथे लक्षात ठेवायचे आहे, कारण हे काही काही महत्त्वाचे पॉईंट परीक्षेमध्ये विचारण्याची जास्त शक्यता असते. 2025चा रमन मॅग्सेसे पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय NGO कोणता आहे? तर याचं उत्तर आहे Foundation to Educated Girls Globally. याचा महत्त्वाचा पॉईंट असा आहे की एज्युकेटेड गर्ल NGOची 2007मध्ये सफिना हुसेन यांनी राजस्थानमध्ये स्थापना केली होती आणि हा पहिला पुरस्कार आहे जो आपल्या भारतीयांना मिळालेला आहे. त्याचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण पुढे बघू. 2025चा रमन मॅग्सेसे पुरस्कार आणखी काही लोकांना मिळालेला आहे. त्यामध्ये आहे शाहिना अती, मालदीव, एज्युकेटेड गर्ल भारत, फ्लेवियानो अँटोनियो एस विलानुएका यांनासुद्धा इथे मिळालेला आहे आणि हे फिलिपिन्स या देशाशी संबंधित आहे. तर हे 2025चे तिन्ही विजेते इथे लक्षात ठेवायचे आहे आणि त्यांचे देशाचे नावसुद्धा इथे लक्षात ठेवायचे आहे. नेक्स्ट आहे, जुलै 2025मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 2024चा कलिंगरत्न पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर आहे धर्मेंद्र प्रधान. धर्मेंद्र प्रधान हे केंद्रीय शिक्षण मंत्री आहेत. याच प्रश्नावर आधारित काही महत्त्वाचे पॉईंट आहे. कलिंग पुरस्कार ओडिसाच्या साहित्य आणि संस्कृतीच्या विकासात दिलेल्या योगदानाबद्दल दिला जातो. धर्मेंद्र प्रधान यांनी ओडिसाच्या संस्कृती आणि साहित्य भाषेच्या प्रचारासाठी केलेल्या कार्याची दखल म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढे बघू, GP Birla पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला? तर याचं उत्तर आहे V Narayanan. GP Birla पुरस्कार विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानासाठी V Narayanan यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे अतिशय महत्त्वपूर्ण करंट अफेअर्सचे क्वेश्चन. हे क्वेश्चन तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरू शकतात. त्यासाठी याला रिव्हिजन करून ठेवा आणि शक्य असेल तर स्क्रीनशॉट घेऊन आपल्या नोटबुकमध्ये नोट करून ठेवा, म्हणजे ऐनवेळी तुम्हाला परीक्षेला जाता जाता एक नजर मारून याची रिव्हिजन करता येईल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आणि व्हिडिओ कंटेंट तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत चला आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.